नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्ता. मी श्रुती तुमचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी चार वाजताच उठून मी रेडी झाली अशी. तर हा ड्रेस मी वेअर केलेला आहे आणि तर मी आत्ता चालली आहे जेजुरीला. आमची सगळ्यांची ट्रिप चालली आहे जेजुरीला. आमचे कुलस्वामी घेऊन आम्ही जाणार आहे. तर आत्ताचा हा ब्लॉग तुम्ही फुल एन्जॉय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इतक्या उशिराने म्हणजे जवळजवळ साडेपाच वाजता आमची बस सुटली. त्यांनी सांगितलं होतं चारचा टाईम, पण चार वाजता सगळेजणं आपापलं आवरतच होते, त्याच्यामुळे कोणी लवकर आलं नाही. पण आमची बस फायनली साडेपाच वाजता सुटली. बस पण खूप कम्फर्टेबल होती, खूप छान होती, सीट पण खूप छान होत्या आणि मोठी बस असल्यामुळे खूप जास्त जागासुद्धा होती, कारण लोकं खूप कमी होते, त्याच्यामुळे झोपण्यासाठी किंवा बसण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी खूप जास्त जागा होती.
आलोय मोहोळला दर्शनासाठी, गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. चला तर मग पुढे जाऊया. खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे आम्ही दर्शनासाठी जाऊ की नाही माहिती नाही, पण मग मुखदर्शन घेऊन येणार आहोत. पण आता बघूया किती गर्दी आहे. चला तर.
बाप्पाचं दर्शन घ्यायला कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतं. त्यामुळेच तर इतकी मोठी लाईन होती. पण इतक्या मोठ्या लाईनीच्यामुळे आम्हाला दर्शन घेता आलं नाही, कारण पुढचा प्रवास. सर्वांनी सांगितलं होतं की मुखदर्शन घ्या आणि आपल्याला पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. आम्ही सुद्धा तसंच केलं, मुखदर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो.
आता आम्ही आलोय नारायणपूरला एकमुखी दत्तांचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग, खूप इकडे पण खूप गर्दी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे सगळीकडे. बघूया दर्शन भेटतंय का, भेटलं तर मी तुम्हाला पण दाखवेन. चला तर.
दत्तगुरूंचं दर्शन घ्यायला नारायणपूरला एकदा तुम्ही नक्की जा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोज अलाव केले नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला तिथे फोटोज किंवा व्हिडिओज वगैरे काही काढता आलं नाही. पण दर्शन मात्र खूप छान झालं. तिथेसुद्धा गर्दी होती, लाईन होती, तरीसुद्धा आम्ही सर्वांनी तिथे थांबून ग दर्शन वगैरे केलं आणि त्याच्यानंतर निघालो ते म्हणजे जेजुरीकडे जायला, कारण तिकडे पुन्हा जाऊन आम्हाला वरती चढायचं होतं, जिकडे कडे कडेपठारावर चढायचं होतं.
तर मंडळी आता आम्ही चाललोय कडेपठारावर, सगळेजण निघालोय छानपैकी.
Bye bye.
तुम्ही पण चला आमच्यासोबत आणि आम्ही तुम्हाला पण दर्शन करवतो. चला तर मग. आम्ही चालायला लागलो आता कडेपठारावर. भंडारा पण घेतला.
कडेपठारावरती जाण्याचा रस्ता तर खूप छान होता, पायऱ्याच होत्या, पण खूप जास्त दम पण लागत होता. पण ठीक आहे, आम्हाला तर जायचं होतं या प्रसन्न ठिकाणी, तर निघालो होतो. खूप छानसुद्धा वाटत होतं आणि सगळे एकत्र होतो, त्याच्यामुळे एन्जॉयसुद्धा केला आहे.
अगदीच काही अंतरावर होतं ते म्हणजे मंदिर. तर आम्ही तिथेच गेलो. खूप छान वातावरण होतं वरती, ऊन थंडी असं सगळंच होतं मिक्स, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि हा सगळा तिथला आजूबाजूचा परिसर आणि हे आहे ते मंदिर. खूप छान दर्शनसुद्धा झालं.
सदानंदाचा.
दर्शन तर खूप छान झालं. त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे जेजुरीकडे जायला. तो रस्तासुद्धा अगदी दगडा दगडांच्यातनं होता, पण आम्ही तोसुद्धा पार केला आणि त्यानंतर येऊन पोचलो ते म्हणजे जेजुरीमध्ये. हे आहे तिथलं दार, जे की खूप मोठं आणि खूप छान होतं. निघालो आम्ही आतमध्ये जायला आणि ही आपली जेजुरी. फायनली पोहोचलो. तर खूप जास्त गर्दी होती शनिवार रविवार असल्यामुळे. मी आधीसुद्धा सांगितलं, सगळीकडेच गर्दी होती. इथेसुद्धा भयंकर गर्दी होती. आम्हाला इथेसुद्धा दर्शन जास्त मिळालं नाही. मुखदर्शन केलं, पूर्ण जेजुरी एक्सप्लोअर केली, पण खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. सगळीकडे भंडारा उधळत होता. सर्वजणांचा एकच जयघोष चालू होता, तो म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. तर असा जयघोष सगळीकडेच चालू होता.
सो गाईज, आम्ही परत एकदा चाललोय जेजुरी गडावरती. चलो. बिबट्या हा बघा, आमच्याकडे बिबट्या पण आला.
तो बघतोय तिकडं खालच्या माणसांना. इकडे एक बिबट्या झोपलाय.
तर सर्व भावंड एकत्र आल्यावर मज्जा तर होणारच ना. आम्ही सुद्धा केली, धमाल केली, मस्ती केली, मजा केली, खूप मजा आली. सर्व एकत्र असल्यावर खूपच जास्त मजा येते आणि सर्व भावंड एकत्र असल्यावर तर अजून जास्त. तर असा होता आमचा जेजुरीचा प्रवास आणि जेजुरी गडाचं दर्शन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.